अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून नागपूरच्या दिशेने भरधाव जात असलेला ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक थेट राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या सुरक्षा बॅरिकेड्स व झाडाला जाऊन धडकला. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र भरधाव ट्रक राष्ट्रीय महामार्गालगत अचानक धडकल्याने या मार्गावरील प्रवास करणारे वाहनधारक व व्यावसायिक थोडक्यात बचावले आहे. हा अपघात बुधवारी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास घडला असून या प्रकरणी तिवसा पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून गुजरात जामनगर येथून नागपूरच्या दिशेने प्लास्टिक नायलॉनचा कच्चा माल घेऊन जाणारा ट्रक क्रमांक GJ 10 6500 बुधवारी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास तिवसा शहरातील पंचवटी चौक येथे अचानक चालकाला झोपेची डुलकी आल्याने चालकाचे भरधाव वाहनावरून नियंत्रण सुटले व ट्रक थेट राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या लोखंडी सुरक्षा बॅरिकेड्स व झाडाला जाऊन धडकला. सदर अपघातात चालकाला कुठलीही दुखापत झाली नसली तरी ट्रकसमोरील दर्शनीय भागाचे मोठे नुकसान झाले आहे. तिवसा शहरातील पंचवटी चौक हे वर्दळीचे ठिकाण असल्याने राष्ट्रीय महामार्गालगत अनेक छोटे मोठे हातगाडीवाले व्यावसायिक आहेत. भरधाव ट्रक अचानक लोखंडी बॅरिकेड्सला धडकल्याने महामार्गालगत असलेले व्यावसायिक व वाहनचालक बालबाल बचावल्याचे प्रत्यक्षदर्शींनी या दरम्यान सांगितले. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.